सर्व समाज बांधवांना, समस्त जळगाववासियांना जय शिवराय. आमचा वारंवार आम्हाला आंदोलनाची गरज करायला लागत आहे, याची दखल सरकारने, महाराष्ट्र सरकारने घ्यावी आणि जे आम्हाला सगळे सोयरेच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे होते, सगळे सोयरे कायदा लागू व्हावा, तो लागायलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि पूर्णतः आम्ही सकल मराठा समाज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं ताकदीने उभे आहे. कोण त्याच्यात एक कोणी आता कोणी फुटलं, कोणी काय केलं, हे यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. कारण की त्यांना जर समाजाचं काही घेणं असतं तर त्यांनी काही गोष्टी ज्या चुकी, एवढ्या मोठं कार्य करत असताना माणूस चुकत असतो, जर कुठं चुकी झाली असेल तर त्यांनी पोटात घालावी आणि त्यांनी काय बडबड करते त्याच्याकडे समाज काही लक्ष देणार नाही. आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागं समाज पूर्ण ताकदीने उभा आहे आणि राहणार.
आज काय केलंय तुम्ही? आज काय केलंय?
आज आम्ही जसं मनोज दादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशानुसार आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहे. परंतु कोणत्याही शालेय विद्यार्थ्यांना किंवा कोणत्याही ॲम्ब्युलन्सला, कोणत्याही वयस्कर माणसांना, दवाखान्यात जाणाऱ्या लोकांना त्रास न होणार अशा प्रकारे आम्ही आंदोलन करत आहे. आणि अजून एक गोष्ट की आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी जे आहे त्यांचे सर्व सकल मराठातर्फे आम्ही मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतोय.
समाजातील काही ज्येष्ठ नेते असे आहेत की ते या आंदोलनामध्ये सहभागी नाहीये, काय वाटतंय तुम्हाला?
आता तो त्यांचा प्रश्न आहे, कारण की त्यांनी तर ताकदीने उभे राहायला पाहिजे, समाजाच्या ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यायलाच पाहिजे होतं.
त्यांचा प्रश्न आहे,
परंतु जरी समाजाचे ज्येष्ठ नागरिक नसे आले तर महिला वर्ग आलेला आहे ना. आज शेतात जाणारा, शेतातले कामं बुडवून काय कामाला कुणी शेतातल्या कामाला जातं, कुणी धुणे भांड्याच्या कामाला जातं आहे, कुणी कुठं जातं आहे. आणि सर्व छत्रपती शिवाजीनगरमधील सर्व बहुसंख्य समाज, सर्व जाती समाजाचे लोक या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आपण सर्वांना दिसून राहिलं आहे आणि सर्वांना माहिती पण आहे,
मुस्लिम समाज पण त्यांच्या सोबत आहे.
सोबत आहे माझं.
जय महाराष्ट्र परमपते. आणि मी एक सांगते की मराठा आरक्षण याच्यासाठी आम्ही आंदोलन रोख केलेलं आहे. आम्हाला सरकार एक सांगते आणि काय म्हणता, मनोज दादा जरांगे पाटीलांना म्हणतात की बुवा काही ना काही तुटी आणून सण माघार घेत राहतात. आम्हाला म्हणता आरक्षण मिळेल आणि नंतरून म्हणता की बुवा फक्त मराठ्यांना मिळेल, क्षत्रियपट्टी मराठ्यांना, आणि आम्हाला सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही बुवा, सरसकट सगळ्या मराठ्यांना पाहिजे नाही याच्यासाठी. आणि आज आम्ही शांततेत आंदोलन केलेलं आहे, पण याच्या पुढं आरक्षण नाही मिळालं तर आमची म्हणजे
आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही अजून आरक्षण करू.
मनोज दादा जरांगे पाटलाविषयी काय वाटतं आपल्याला, काय सांगा?
आम्ही त्यांच्या संग सहमत आहे की बुवा मनोज दादा जरांगे पाटील हे आमच्या हक्कासाठी उभे राहिलेले आहे. त्यांचा खूप आम्हाला आदर आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
माझं नाव गायत्री दत्तात्रय बांदल, मी शिवाजीनगरमध्ये राहते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.